नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil, Kolhapur जिल्हा सत्र न्यायालय येथे प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोर्टाची पायरी ही न चढता एखाद्या व्यक्तीनं तुमची प्रॉपर्टीमध्ये जर अतिक्रमण केलेले असेल तर ते अतिक्रमण बळाचा वापर करून कशा पद्धतीनं आपण काढून घेऊ शकतो या संदर्भात कायदेशीर माहिती पाहतो आहोत. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचं काय डिसिजन असेल किंवा सुप्रीम कोर्टाचं जजमेंट काय आहे, त्याचबरोबर आपण कोणत्या प्रकारे बळाचा वापर करून जर आपल्या जमिनीवर एखाद्या व्यक्तीनं अतिक्रमण केलेलं असेल तर त्या संदर्भात कायदेशीर प्रोसिजर काय आहे आणि कायदा काय सांगतो आणि कोणकोणत्या बळाचा वापर केल्यानंतर आपल्याला सदरची जमीन बिन कोर्टात जाता किंवा कोर्टाची पायरीही न चढता आपल्याला ताब्यात कशी मिळू शकते, त्यासाठी सायटेशन आणि घटना पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं जे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया आपल्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं 2019 साली जो डिसिजन दिलेला आहे किंवा जजमेंट दिलेला आहे किंवा न्यायनिवाडा दिला आहे, त्या जजमेंटनुसार आणि ते जजमेंट काय आहे हे आपण मित्रांनो पाहणार आहोत. घटना अशी आहे, राजस्थानमध्ये बाडनेर या ठिकाणी पुनालाल यांनी साधारण दुसऱ्या व्यक्तीकडं, एखाद्या व्यापाऱ्याकडं काही जमीन खरेदी केली होती. महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो पहा, पुनाराम यांनी राजस्थानमध्ये बाडनेर या ठिकाणी जमीन खरेदी केली होती. सदर जमिनी खरेदी हा दस्त पूर्ण झाला होता आणि पुनारामच्या नावावर सदर जमीन झालेली होती. त्यामुळं त्या जमिनीचा मालक हा पुनाराम कायदेशीर दृष्टिकोनातून झालेला होता, कारण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टप्रमाणे सदरचं खरेदी खत पूर्ण करून त्या व्यापाऱ्यानं पुनारामना दिलेलं होतं. आता महत्त्वाची घटना इथून पुढं आहे. सदर जमीन ताब्यात घेत असताना पुनाराम यांनी ज्यावेळी जमीन मोजून वगैरे घेतली त्यावेळी पुनाराम यांच्या लक्षात असं आलं की जी जमीन आहे ती तुकडे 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 अशी तुकड्यामध्ये होती आणि सदर जमिनीवर, त्या सदर जमिनीवर घेतलेल्या जमिनीवर मोतीराम यांनी काही ठिकाणी कब्जा घेतलेला होता, म्हणजेच अतिक्रमण केलेलं होतं. पुनारामनी जमीन घेतलेली होती, त्या जमिनीमध्ये मोतीराम यांनी कब्जा बेकायदेशीररित्या किंवा बेकायदेशीररित्या अतिक्रमण केलं होतं आणि हे अतिक्रमण काढण्यासाठी पुनाराम यांनी ट्रायल कोर्टामध्ये म्हणजे तालुक्याच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला. दावा दाखल केल्यानंतर आता ज्युरिडिक्शन तुमचं जे काय आर्थिक ज्युरिडिक्शन असेल, मग तालुका कोर्ट असेल किंवा जिल्हा कोर्ट असेल, तर सदर ट्रायल कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि त्या दाव्यामध्ये पुनाराम यांच्या बाजूनं निकाल देण्यात आला. सदरची जमीन ही पुनाराम यांच्या नावावर असल्यामुळं संपूर्ण जमीन ही पुनाराम यांना मिळाली पाहिजे. त्यानंतर ह्यातले मोतीराम जे आहेत ते हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टामध्ये असं सांगण्यात आलं की ॲडव्हर्स पजेशन जे काही जमीन मोतीरामच्या ताब्यात आहे ती मोतीरामच त्याचा मालक होईल, अशा पद्धतीनं हायकोर्टमध्ये मित्रांनो निकाल देण्यात आला. म्हणजे ट्रायल कोर्टापेक्षा विरोध निकाल हा हायकोर्टामध्ये झाला आणि ज्या पुनारामनं जमीन घेतली होती तिची जमीन अतिक्रमण जमीन ही मोतीरामकडे विरोध पार्टीकडे गेलेली होती. त्यावेळी त्या निकालावर नाराज होऊन पुनाराम यांनी सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये दावा दाखल केला. दावा दाखल केल्यानंतर सदरची घटना जी आहे, साधारण मित्रांनो 2009 साली सुप्रीम कोर्टामध्ये हा दावा दाखल केलेला आहे. कुणाविरोधात? पुनाराम विरोध मोतीराम. पुनारामच्या विरोधात हायकोर्टावर नाराज होऊन सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल करण्यात आला होता. सुप्रीम कोर्टानं असं जजमेंट दिलेलं आहे की सदरची जमीन ही पुनाराम यांनी विकत घेतलेले असल्यामुळं सदरचा मालकी हक्क हा पुनाराम यांचा आहे आणि त्यांनी त्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी योग्य ते पुरेसे बळाचा वापर करण्यात यावा असं सायटेशनमध्ये देण्यात आलं आहे. कोणत्या केसमध्ये? पुनाराम वर्सेस मोतीराम ह्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियानं असं नमूद केलेलं आहे, योग्य ते बळाचा वापर करून तुमचं तुम्ही सदरची जागा रिकामी करून घेऊ शकता. ह्यावरून असं सिद्ध होतं मित्रांनो की जर सुप्रीम कोर्टाचं जर असं सायटेशन किंवा असं जजमेंट असेल की तुम्ही योग्य तो बळाचा वापर करून तुम्ही जर तुमच्या जमिनीवर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीनं अतिक्रमण केलेलं असेल तर ती जागा तुम्ही बळाचा वापर करून तुमचं तुम्ही काढून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कोर्टात कुठल्याही दावा दाखल करण्याची गरज नाही. आता महत्त्वाचा प्रश्न मुद्दा असा येतो मित्रांनो, ज्यावेळी एखादी व्यक्ती कायदा हातात घेऊ शकते का, हा पहिला प्रश्न. दुसरी व्यक्ती कायदा जरी हातात घ्यायचा म्हटला तर त्या व्यक्तीकडे एवढं बळ असू शकतं का?
तिसरी महत्त्वाची गोष्ट, जरी बळ असेल आणि त्यामध्ये जर काय दुखापत किंवा जीव वगैरे जर गेला तर त्याबाबत काय? असं जर सुप्रीम कोर्टाचे जर स्टेटमेंट आणि जजमेंट असतील आणि त्याचा वापर करून एखाद्या मालमत्तेधारकानं किंवा एखाद्या व्यक्तीनं योग्य त्या बळाचा वापर करून ज्या व्यक्तीनं अतिक्रमण केले त्या व्यक्तीसंगट वैयक्तिक भांडाय गेल्यानंतर किंवा वैयक्तिक भांडणं केल्यानंतर किंवा योग्य त्या बळाचा वापर केल्यानंतर इथं कायदा आणि सुव्यवस्था ही बिघडण्याची शक्यता असते. त्यामध्ये समजा आपण पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशन यामध्ये जास्त लक्ष का घालू शकत नाही, तर सदरचा हा दिवाणी मॅटर असतो. मित्रांनो, ह्या सायटेशनमुळं तुम्ही एक करू शकता, तुमची जागा योग्य ते बळाचा वापर करून तुम्ही काढून घेऊ शकता. पण त्यासाठी महत्त्वाची गोष्ट, माझं तरी मत असं आहे, असा जर बळाचा तुम्ही वापर करायचा असेल तर तुमची आर्थिक परिस्थिती, तुमचं असणार कोर्ट कचेऱ्याचं आता दिवाणी केस दाखल करून परत आणि फौजदारी केस तुमच्या दाखल होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीचा वापर करणं हे माझ्या दृष्टिकोनातून मला योग्य असं का वाटत नाही. मित्रांनो, कायदेशीर गोष्टीमध्ये विलंब हा फार वेळाने मिळतो हे जितकं मान्य जरी असलं तरीसुद्धा अतिक्रमण काढण्यासाठी योग्य ते कायदेशीर बाबींचा आणि तरतुदींचा वापर करणे हे कायद्याच्या तरतुदीप्रमाणे योग्य आहे. अशा सायटेशनमुळं थोडासा न्यायनिर्णयामध्ये गैरसमज होण्याची शक्यता असते, कारण जे छोटे शेतकरी असतात किंवा मालमत्ताधारक असतात त्यांना अशा बळाचा वापर करून किंवा जो अतिक्रमण करत असतो त्याचं आर्थिक राजकीय हे पाठबळ फार मोठे असते. त्यामुळे सर्वसामान्य माणसांना या सायटेशनचा कितपत उपयोग पडू शकतो हे येणारा काळच ठरवेल. मित्रांनो, हे सायटेशन जरी कोर्टाची पायरी न चढता जरी तुम्ही तुमची अतिक्रमित जागा एका क्षणामध्ये किंवा तासाभरात किंवा 2 दिवसात तुमच्या ताब्यात घेऊ शकता, अशा पद्धतीने हे सायटेशन लागू होत असेल तर तुमची असणारी आर्थिक परिस्थिती, असणारे तिथली घटना, तिथले पोलीस स्टेशन, तिथले कोर्ट ह्या सर्वांचा विचार करून कायदेशीर तरतुदीनंतर तुम्ही योग्य ते निर्णय घेऊ शकता. मला फक्त आपल्याला एवढंच सुचवायचं होतं की अशा पद्धतीचं 2019 साली सायटेशन सुप्रीम कोर्टातनं पास झालेलं आहे. Motiram versus Punaram, sorry, Punaram versus Motiram. सदर सायटेशनचा निकाल असा देण्यात आलेला आहे, तुमची जागा मग ती किती वर्षे दुसऱ्याच्या ताब्यात असेल आणि त्या व्यक्तीनं जर अतिक्रमण 1 वर्षे, 10 वर्षे, 20 वर्षे तर लिमिटेशन नाही, 70 वर्षे जरी जागा दुसऱ्याच्या ताब्यात असेल तर तुम्ही योग्य त्या बळाचा वापर करून तुमची जागा काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने या सायटेशनचा विचार आहे. आपण योग्य तो निर्णय घेऊ शकता. तरीसुद्धा या सायटेशनचा जर तुमची मेहरबान कोर्टामध्ये केस चालू असेल तर ह्या सायटेशनचा तुम्ही वापर करू शकता. धन्यवाद मित्र. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शक्यतो कॉमेंट करा.